श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या नवरात्रीत महाअष्टमीला रात्री 12 वाजल्यानंतर एक तुपाचा दिवा मुख्य दरवाजात नक्की ठेवा. लक्ष्मी धावत घरी येईल आणि घर सुख समृद्धीने भरून जाईल. मित्रांनो, नवरात्र उत्सवादरम्यान अष्टमी, नवमी या तिथींना फार महत्त्व असते. या दोन तिथीला काही ठराविक उपाय केल्यास माता अंबेच्या कृपेने जीवनातील दुःख आणि वेदना दूर होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. या तिथीबाबत आणि कोणते उपाय करायला हवे याबाबत आपण येथे माहिती करून घेणार आहोत. पंचांगानुसार यावर्षी नवरात्रीची अष्टमी मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी असणार आहे. अष्टमीला कन्यापूजनाचा ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:37 ते 5:25 असणार आहे आणि अभिजित मुहूर्त सकाळी 11:47 ते दुपारी 12:35 असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:10 ते दुपारी 2:58 असणार आहे. नवरात्रीदरम्यान अष्टमी नवमी तिथीच्या दिवशी कन्यापूजन केल्यास लाभ प्राप्त होतो अशी मान्यता आहे. या पूजेमुळे मा दुर्गा प्रसन्न होऊन भक्तांना सुख समृद्धीचे आशीर्वाद ती प्रदान करते असं म्हटलं जातं. तर अष्टमीला करायचे उपाय यापुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूया अष्टमीला करायचे उपाय. नंबर 1, अष्टमीच्या रात्री 12 वाजेनंतर आपल्या घराच्या मुख्य दारावर शुद्ध तुपाचा दिवा लावावा, याने दुर्भाग्य दूर होतं. नंबर 2, कोणत्याही दुर्गादेवीच्या मंदिरात जाऊन 8 कमळाचे फुलं देवीला अर्पित करावे, याने देवी प्रसन्न होते. नंबर 3, या दिवशी कोणत्याही योग्य विद्वान गुरुजींकडून दुर्गा सप्तशती पाठ करावा आणि घरात पाठ केल्याने सुख शांती अखंड नांदते. नंबर 4, कोणत्याही कुमारिकेला तिच्या आवडीचे कपडे किंवा इतर भेटवस्तू द्यावी. नंबर 5, 9 कुमारिकांना आपल्या घरी बोलावून भोजन करावे. जेवणात खीर अवश्य बनवावी. कुमारिकांना भेटवस्तू नक्की द्यावी. नंबर 6, 11 सवाष्णींना लाल बांगड्या व कुंकू भेट म्हणून द्यावे. याने धनलाभ होण्याचे योग बनतात. नंबर 7, देवीच्या मंदिरात फळं जसे केळी, डाळिंब, सफरचंद इतर फळांचा नैवेद्य दाखवावा. नंतर तो गरिबांना दान करावा. तुमचे काही काळापासून, खूप काळापासून लग्न रखडले असेल, होत नसेल किंवा योग्य जोडीदार मिळत नसेल तर अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गा मातेला लाल फुले आणि सिंदूर अर्पण करावे आणि ओम कात्यायनय महामाये महायोगिन्यधीश्वरी नमा नंदगोपसुत देवी पतिमे कुरु ते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ते सांगतात, हा उपाय हळूहळू लग्नाशी संबंधित अडथळे दूर करतो. तसेच अष्टमीला मुलींना जेवण देऊन त्यांना लाल चुनरी किंवा बांगड्या भेट देणे शुभ मानले जाते. यामुळे लग्नाचा मार्ग मोकळा होतो आणि लवकरच शुभ योग जुळून येतात. तसेच नोकरी मिळत नसल्यास अष्टमीला नक्की करा ही पूजा. ज्योतिषी सांगतात की ज्यांना नोकरीसाठी संघर्ष करावा लागत आहे त्यांच्यासाठीही अष्टमी खूप फलदायी मानली जाते. देवी महागौरीची पांढरी फुले आणि नारळाने पूजा करण्यासोबतच ओम देवी महागौरे नमः या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने रोजगाराचे मार्ग खुले होतात. तसेच धार्मिक मान्यतेनुसार देवीला दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवणे आणि गरजूंना पांढरी मिठाई किंवा कपडे दान केल्याने करिअरमधील अडथळे दूर होतात. श्रद्धेने आणि भक्तीने केलेले हे उपाय फक्त नोकरी मिळवण्यासाठीच नाही तर जीवनात स्थिरता आणि प्रगतीही देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.